नमस्कार, मी नितेश. Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूया शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. शुक्रवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 77,860 तर निफ्टी 23,560 आणि बँक निफ्टी 50,159वर बंद झाले होते. शुक्रवारच्या ट्रेडिंग सत्रामध्ये FIIने 3,550 कोटींची विक्री केली तर DIIने 2,722 कोटींची खरेदी केली होती. सिप्ला कंपनीने शनिवारी माहिती दिली की USFDAने बेंगलुरूच्या विर्गोनगर येथील कंपनीच्या उत्पादन सुविधेला व्हॉलेंटरी ॲक्शन इंडिकेट म्हणजेच VAI म्हणून वर्गीकृत केले आहे. USFDAने नोव्हेंबर 7 ते 13 नोव्हेंबर 2024 दरम्यान कंपनीच्या उत्पादन युनिटमध्ये गुड मॅन्युफॅक्चरिंग प्रॅक्टिसची तपासणी केली होती. शुक्रवारी सिप्लाचा शेअर 0.10% घसरणीसह 1470 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. ग्लेनमार्क फार्मास्युटिकल कंपनीला 121.25 कोटींची GST notice मिळाली आहे, ज्यामध्ये कर, व्याज आणि दंड यांचा समावेश आहे. ही मागणी 2017-18 ते 2021-22 या कालावधीसाठी करण्यात आली आहे. शुक्रवारी ग्लेनमार्क कंपनीचा शेअर 2.68% वाढीसह 1540 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. वारी एनर्जीज कंपनीने गुजरातमधील चिखली येथे 1.4 gigawatt monocrystalline PERC solar cell उत्पादन युनिटचे व्यावसायिक उत्पादन सुरू केले. कंपनीच्या निवेदनानुसार ही देशातील सर्वात मोठी सोलर सेल उत्पादन सुविधा आहे आणि हा पहिला टप्पा आहे असे कंपनीने सांगितले. पुढील टप्प्यात 4 गिगावॅट उच्च कार्यक्षमता टॉपकॉन सोलर सेलसह एकूण 5.4 गिगावॅट क्षमतेपर्यंत वाढ करण्याची कंपनीची योजना आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.59% घसरणीसह 2292 रुपयांच्या पातळीवर बंद झाले. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड कंपनीला 962 कोटींची नवीन ऑर्डर प्राप्त झाली आहे. या ऑर्डरमध्ये 610 कोटींचा करार देखील आहे की जो भारतीय नौदलासाठी electro optic fire control system पुरवठ्यासाठी करण्यात आला आहे. इऑन 51 हे एक electro optical fire control system आहे की जे इलेक्ट्रो ऑप्टिकल आणि थर्मल इमेजर डिव्हायसेसच्या सहाय्याने शोध घेणे, लक्ष्य ओळखणे आणि वर्गीकरण करण्याची क्षमता प्रदान करते. शुक्रवारी भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडचा शेअर 0.88% घसरणीसह 277.30 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. इरकॉन इंटरनॅशनल शनिवारी कंपनीने दिलेल्या माहितीनुसार कंपनीला सेंट्रल रेल्वेकडून 194.45 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. या कराराअंतर्गत कंपनी कवच प्रणालीसाठी 665 टॉवर्सचा पुरवठा करणे, स्थापना करणे म्हणजे इन्स्टॉलेशन करणे या गोष्टी करणार आहे. कंपनीच्या म्हणण्यानुसार ही प्रकल्पाची अंमलबजावणी 14 दिवसांच्या आत कंपनीला पूर्ण करावी लागणार आहे. शुक्रवारी इरकॉन इंटरनॅशनलचा शेअर 1.18% घसरणीसह 188.86 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
बालू फोर्ज इंडस्ट्रीज कंपनीने वित्तीय वर्ष 2025च्या तिसऱ्या तिमाहीत उत्तम आर्थिक निकाल जाहीर केलेत. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात 134 टक्क्यांची वाढ होऊन कंपनीचा नफा 25 कोटींवरून 59 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे ऑपरेशनल प्रॉफिट 74 टक्क्यांनी वाढून 147 कोटींवरून 256 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी बालू फोर्ज इंडस्ट्रीजचा शेअर 0.19 टक्क्यांच्या वाढीसह 644.80 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. हिताची एनर्जी इंडिया कंपनीला राजस्थान पार्ट 1 पॉवर ट्रान्समिशन लिमिटेडकडून लेटर ऑफ इंटेंट म्हणजेच LOI प्राप्त झालाय. हा LOI Hitachi energy India आणि भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड म्हणजेच BHEL ह्यांच्यातील संयुक्त उपक्रमाशी म्हणजे जॉईंट व्हेंचरशी संबंधित आहे. या करारांतर्गत हाय व्होल्टेज डायरेक्ट करंट म्हणजेच HVDC लिंकची रचना आणि अंमलबजावणी करण्यात येणार आहे. हा प्रकल्प राजस्थानमधील भडला 3 येथून उत्तर प्रदेशातील फतेहपूरपर्यंत रिन्युएबल एनर्जी ट्रान्समिट करण्यासाठी विकसित केला जाणार आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.23 टक्क्यांच्या वाढीसह 12,312 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. VA take वाबाय कंपनीला एक मोठी ऑर्डर प्राप्त झाली आहे. कंपनीला सौदी अरेबियातील रियाद येथे 200 MLD स्वतंत्र सांडपाणी शुद्धीकरण प्रकल्पासाठी म्हणजेच इंडिपेंडेंट सिवेज ट्रीटमेंट प्लांटसाठी कन्सोर्टियम ऑर्डर प्राप्त झाली आहे. या कराराचे एकूण मूल्य 371 मिलियन डॉलर इतके आहे, म्हणजे सुमारे 3251 कोटी इतके आहे. यापूर्वी ह्या वर्षाच्या सुरुवातीला कंपनीला सौदी अरेबियामध्ये अशीच आणखी एक ऑर्डर प्राप्त झाली होती. शुक्रवारी कंपनीचा शेअर किंचितशा घसरणीसह 1392 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बँको प्रॉडक्ट्स ऑटोमोटिव्ह आणि इंडस्ट्रियल कूलिंग प्रॉडक्ट्स उत्पादन करणाऱ्या बँको प्रॉडक्ट्स कंपनीने तिसऱ्या तिमाहीच्या निकालांसोबत डिव्हिडंडची घोषणा केली आहे. कंपनीच्या बोर्ड मीटिंगमध्ये प्रति शेअर 11 रुपयाचा इंटरिम डिव्हिडंड मंजूर करण्यात आला आहे. कंपनीने त्यासाठी 14 February 2025 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.47 टक्क्यांच्या घसरणीसह 465.45 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. वेदांता लिमिटेड शनिवारी कंपनीने माहिती दिली आहे की कंपनीला Central Goods and Services Tax म्हणजे CGST आणि सेंट्रल एक्साइज रौरकेला आयुक्तालयाने 6 फेब्रुवारी रोजी दोन टॅक्स डिमांड नोटीस जारी केल्या आहेत. या टॅक्स डिमांड नोटीसनुसार टॅक्स आणि त्यावरील व्याजासह एकूण 141.36 कोटींची मागणी करण्यात आली आहे. पहिला आदेश 2017 ते 18 वित्तीय वर्षातील इनपुट टॅक्स क्रेडिटशी संबंधित असून त्यावर 86.06 कोटींचा दंड ठोठावण्यात आलाय. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2.65 टक्क्यांच्या वाढीसह 455.50 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
भारत हेवी इलेक्ट्रिकल्स लिमिटेड कंपनीने दिलेल्या माहितीनुसार कंपनीला महाराष्ट्र राज्य वीज निर्मिती कंपनी लिमिटेड म्हणजे महाजेनकोकडून कोराडी थर्मल पॉवर स्टेशनसाठी 660 मेगावॅट क्षमतेच्या दोन BTG म्हणजेच बॉयलर टर्बाईन जनरेटर पॅकेजेसची ऑर्डर प्राप्त झाली आहे. या करारासंदर्भातील पत्र कंपनीला शुक्रवारी प्राप्त झाले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.19 टक्क्यांच्या घसरणीसह 202.41 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. रेल विकास निगम लिमिटेड RVNLला 394.05 कोटींची ऑर्डर प्राप्त झाली आहे. हा करार दक्षिण पूर्व रेल्वे अंतर्गत खरगपूर टाटानगर सेक्शनमधील इलेक्ट्रिक ट्रॅक्शन प्रणाली अपग्रेड करण्यासाठी देण्यात आली आहे. या अपग्रेडेशनचा उद्देश रेल्वे पायाभूत सुविधांना अधिक सक्षम बनवणे हा आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 2 टक्क्यांच्या घसरणीसह 395 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. ऑइल इंडिया तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 33 टक्क्यांनी कमी झाला असून 1834.1 कोटींवरून 1221.8 कोटींवर घसरलाय. तर कंपनीचे उत्पन्न 5246.3 कोटींवरून 5239.6 कोटींवर आले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.18 टक्क्यांच्या घसरणीसह 424.25 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. बोरोसिल डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 37.3 कोटींवरून 35.5 कोटींवर म्हणजेच 6.4 टक्क्यांनी घसरलाय. तर कंपनीचे उत्पन्न 11.3 टक्क्यांनी वाढले असून कंपनीचे उत्पन्न 303.8 कोटींवरून 338 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.57 टक्क्यांच्या वाढीसह 395.90 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. डेलिव्हरी डिसेंबर तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात दुपटीने वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 113 टक्क्यांनी वाढला असून 11.7 कोटींवरून 25 कोटींवर पोहोचलाय. तर कंपनीचे उत्पन्नात 8.4 टक्क्यांची वाढ झाली असून कंपनीचे उत्पन्न 2194.4 कोटींवरून 2378.3 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.016 टक्क्यांच्या वाढीसह 322 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Shipping corporation of India December तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 43.8 टक्क्यांनी कमी झाला असून 134.4 कोटींवरून 75.5 कोटींवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 1.9 टक्क्यांनी कमी झाले असून 1340.7 कोटींवरून 1315.6 कोटींवर आले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर 1.68 टक्क्यांच्या घसरणीसह 191.64 रुपयांच्या पातळीवर कमी बंद झाला आहे.
LIC December तिमाहीमध्ये कंपनीच्या एकूण प्रीमियम उत्पन्नात 9 टक्क्यांची घट झाली आहे. कंपनीचे नेट प्रीमियम उत्पन्न 1,17,017 कोटींवरून 1,06,891 कोटींवर घसरले. तर कंपनीच्या निव्वळ नफ्यात 17 टक्क्यांची वाढ झाली असून कंपनीचा निव्वळ नफा 9,444 कोटींवरून 11,056 कोटींवर पोहोचलाय. शुक्रवारी LICचा शेअर 2.15 टक्क्यांच्या घसरणीसह 811 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. सन TV तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात घट झाली आहे. कंपनीचा नफा 20 टक्क्यांनी कमी झाला असून 453.9 कोटींवरून 363 कोटींवर आला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 10.4 टक्क्यांनी कमी झाले असून 923.2 कोटींवरून 827.6 कोटींवर आले आहे. शुक्रवारी सन टीव्हीचा शेअर 1.60 टक्क्यांच्या घसरणीसह 628.65 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. L&T finance कंपनीने पॉल मर्चंट फायनान्सच्या गोल्ड लोन व्यवसायाचे 537 कोटींना अधिग्रहण करण्याची घोषणा केली आहे. 7 February 2025 रोजी झालेल्या कमिटी ऑफ डायरेक्टर्सच्या बैठकीत हा प्रस्ताव मंजूर करण्यात आला आहे. हे अधिग्रहण बिझनेस ट्रान्सफर ॲग्रीमेंट आणि अन्य संबंधित दस्तऐवजांच्या माध्यमातून पूर्ण केले जाणार आहे. शुक्रवारी L&T फायनान्सचा शेअर 1.30 टक्क्यांच्या घसरणीसह 148.80 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. NHPC तिसऱ्या तिमाहीमध्ये कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, तर उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा 52.5 टक्क्यांनी कमी झाला असून 486.7 कोटींवरून 231 कोटींवर घसरला आहे. तर कंपनीचे उत्पन्न 11.3 टक्क्यांनी वाढले असून 2055.5 कोटींवरून 2286.8 कोटींवर पोहोचले. शुक्रवारी कंपनीचा शेअर 0.18 टक्क्यांच्या घसरणीसह 77.47 रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.